आणि आपला खर्च कसा आहे?
हा, कमी बजेटात म्हणजे जास्त उत्पन्न बुवा.
अच्छा अच्छा.
हं.
आता मला सांगा, जे कार्बन आहे बरोबर, आजपर्यंत तुम्ही भरपूर वॉटर सोल्युबल दाणेदार सोडले असेल, काय फरक आहे कार्बन आणि बाकी लिक्विड मध्ये?
हो हो. बरंच फरक आहे ना, म्हणजे लगेच रिझल्ट आला बुवा.
लगेच रिझल्ट आला.
हो हो, लगेच आला.
म्हणजे आ- हा.
म्हणजे पहिला फुटवाच नव्हता, आता पूर्ण फुटवा झालेला आहे नवीन.
डायरेक्ट
म्हणजे आठच दिवसात लगेच रिझल्ट आला बुवा.
लगेच रिझल्ट आलाय.
हो, लगेच आला.
फुटव्याला फुटवे निघतंय.
हे फुलकळे पूर्ण जाम झालेली होती, परत
हो ना?
हे बघ,
अ, पूर्ण नवीन आलेले.
हा हा.
पहिलं काहीच नव्हतं, डायरेक्ट जागेच चटून गेले होते.
एक मिनिट जवळ घ्या इकडे. हे बघ, हा फुटवा झालेला एक, त्याला हे दुसरे फुटवे निघालेले, म्हणजे फुटव्याला फुटवे निघतात.
हम्म. दुसरे फुटवे निघाले. हम्म. म्हणजे जसं तुम्ही व्हिडिओ मध्ये बाकी शेतकऱ्यांचा अनुभव बघितला, रिझल्ट बघितले, तसे रिझल्ट तुम्हाला पण आले का आम्ही म्हणतोय म्हणून?
हो हो हो. हा, आले आले, शंभर टक्के आले बुवा. नाही नाही, शंभर टक्के आले ना, लगेच दिसतंय ना प्लॉट.
आज एवढं ऊन आहे तरी प्लॉट एकदम चमकतोय.
हा, एकदम चकाकत आहे.
बरोबर ना?
हो ना.
आणि जर बघितलं तर या वर्षी पाऊस पण खूप झालाय.
मग खूप झाला ना.
बरोबर ना?
हो.
तरी एवढ्या पावसामध्ये तुम्हाला एवढा चांगला प्लॉट टिकला आपला.
अनुभव आला बुवा. हो ना. हो हो.
नमस्कार.
नमस्कार.